आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
मूर्तिजापूर तालुक्यातील उमा प्रकल्प शंभर टक्के भरल्यामुळे पिण्याच्या पाण्यासोबतच रब्बी हंगामातील पिकांसाठीही पाणी उपलब्ध झाले आहे. त्यामुळे कंजरा परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या प्रकल्पामुळे गहू आणि हरभरा पिकांना कालव्याद्वारे पाणी पुरवठा केला जाईल. याचा फायदा राजुरा, घाटे, निंबा, किनखेड, रामखेड, हातगाव, बाळापूर, कंजरा, मोहखेड आणि जामखेड यासारख्या गावांना होणार आहे. बोरगाव मंजू उपविभागाचे अभियंता कासार, शाखा अभियंता संदीप नेमाडे आणि कालवा निरीक्षक गोपाल भोजापुरी व अंकुश जाधव हे धरणाच्या पातळीवर सतत लक्ष ठेवून आहेत. गेल्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला आहे. त्यामुळे उमा प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. बघत रहा Aapla Maharastra news. वैभव मुंदे, मूर्तिजापूर.